काशीखंडातून आली तुळस, काशी खंडातून आली तुळस पावनी. अरे पांडुरंगा आली तुळस पावनी. अरे पांडुरंगा आली तुळस पावनी. देवा विठ्ठलान नाथ लावल मेवनी. अरे पांडुरंगा नाथ लावल मेवनी. काशीखंडातून आली तुळस नागिन. अरे पांडुरंगा आली तुळस नागिन. देवा विठ्ठलानी तिशी लाविल लगीन. अरे पांडुरंगा तिशी लाविल लगीन. काशीखंडातून आली तुळस पावनी. अरे पांडुरंगा आली तुळस पावनी. देवा विठ्ठलान नाथ लावल मेवनी. अरे पांडुरंगा नाथ लावल मेवनी. रुक्मीन बोल देवा आवडीच कोण. अरे पांडुरंगा देवा आवडीच कोण. उन्हात तळती बहु तुळस गुणाची. अरे पांडुरंगा बहु तुळस गुणाची. दिला नाही कार तीन तुळस लावावा. अरे पांडुरंगा तीन तुळस लावावा. येर जरा घाली तिचा गोविंद जवाई. अरे पांडुरंगा तिचा गोविंद जवाई. जाडून जोडून पुंजा कशियाचा झाला. अरे पांडुरंगा पुंजा कशियाचा झाला. तुळशाबाईला बार फुलाचा आला. अरे पांडुरंगा बार फुलाचा आला. जाडून जुडून पुंजा कशियाचा होतो. अरे पांडुरंगा पुंजा कशियाचा होतो. तुळशाबाईला बार फुलाचा येतो. अरे पांडुरंगा बार फुलियाचा येतो. विठ्ठलाची माडी रुक्मिणी गजरू जरा. अरे पांडुरंगा रुक्मिणी गजरू जरा. विठ्ठलाला एकादशी बाकी राजगिरा. अरे पांडुरंगा बाकी राजगिरा. विठ्ठलाची माडी रुक्मिणी गती बसून.
अरे पांडुरंगा रुक्मिणी गती बसून. विठ्ठलाला एकादशी ठोई खोबर किसून. अरे पांडुरंगा ठोई खोबर किसून. विठ्ठलाची माडी रुक्मिणी गजरू जरा. अरे पांडुरंगा रुक्मिणी गजरू जरा. विठ्ठलाला एकादशी बाकी राजगिरा. अरे पांडुरंगात बाकी राजगिरा. तिने म्हणले ना शेअर करा, लाईक करा. म्हणू का?